मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. संतोष देशमुख यांच्या खुनात आरोपी असलेल्या वाल्मिक कराड याचे कारनामे बाहेर येऊनही त्याच्यावर ठोस कारवाई झाली नाही. या निषेधार्थ व देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी वाई तालुक्यातील कवठे इथं सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मशाल मोर्चा काढण्यात आला. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना शासन व्हायच्या ऐवजी त्यांना व्हीआयपी वागणूक मिळत आहे. या विरोधात कवठे ग्रामस्थांनी संतोष देशमुख यांना न्याय मिळावा व गुन्हेगारांना योग्य शासन व्हावे या मागण्यांसाठी मोर्चा काढला. मशाल मोर्चा पूर्ण केल्यानंतर सर्व गावकऱ्यांच्या वतीनं गावातील भैरवनाथ मंदिर परिसरात सभा घेण्यात आली. या सभेत ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या भावना व्यक्त करून संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा करावी अशी मागणी करण्यात आली. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, वाई.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.